अभिनेता swapnil joshi आणि अभिनेत्री pratharna bhere यांचा नवा सिनेमा प्रदर्शनासाठी सज्ज आहे. 5 जन्माच्या बायका आणि त्यांच्या अपूर्ण इच्छा त्यांचा नवरा पूर्ण करू शकेल का? bai ga या सिनेमात नात्यांमधील गुंतागुंत दाखवण्यात आली आहे. नवरा बायकोचं नातं म्हणजे दोघांसाठी संकट पण तोच आणि त्या संकटावरील इलाजही तोच. असंच काहीसं घडलंय swapnil joshi सोबत. चला तर जाणून घेऊया स्वप्नीलकडून. तर काय म्हणशील स्वप्नील bai ga या चित्रपटाबद्दल?
अक्षय, मला असं वाटतं की चित्रपट आता 12 जुलैला येऊ घातला आहे, त्यामुळे चित्रपट खूप म्हणजे प्रदर्शनाचाच आठवडा आहे हा. या आठवड्याच्या शुक्रवारी प्रदर्शित होतो चित्रपट आणि खूप उत्सुकता आहे, कारण टीजरला खूप चांगला रिस्पॉन्स, ट्रेलर, गाणी खूप लोकप्रिय झालेत फार कमी कालावधीत आणि आता पिक्चर येतोय. एक पिचलेला नवरा आणि त्याच्या आयुष्यात आलेल्या गतजन्मीच्या 5 बायका, प्रत्येक जन्म गेल्या 5 जन्मामधली त्याची प्रत्येक जन्मातली त्याची त्याची बायको ही या जन्मात परत आली. काहीतरी काय म्हणूया आपण, त्याचं काहीतरी एक देणं राहिलंय, ही गंमत आहे. आणि या जन्मात त्याची बायको आहे, अशा त्या 6 बायका आणि हा त्याची काय तारांबळ उडते, त्यांनी काय चुका केल्यात, का त्या बायका परत आल्या आहेत, काय झालंय नेमकं आणि काय होणार आहे, हा चित्रपट आहे. मला खूप आशा आहे, मला खूप खात्री आहे त्या चित्रपट लोकांना खूप आवडणार आहे, कारण सहकुटुंब सहपरिवार बघावा असा चित्रपट आहे. चित्रपटाचं नाव bai ga असलं तरी हा चित्रपट तितकाच पुरुषांसाठी आहे, कारण अनेकदा काय होतं, म्हणजे मी स्वतः पुरुष आहे म्हणून मी सांगतो की आपल्याला कळत नाही की बाईच्या मनात चाललंय काय, आपल्याला ओळखता येत नाही. असं एक कुरकुर बायकांची असते की तुम्हाला कळतच नाही माझ्या मनात काय चाललंय. तर मला असं खात्रीलायक पद्धतीने वाटतं की हा चित्रपट जर पाहिला आणि जर बायकोबरोबर पाहिला किंवा गर्लफ्रेंडबरोबर किंवा कुटुंबाबरोबर, तर तुम्हाला एकमेकांना समजून घ्यायला नक्की मजा येईल आणि कळेल त्या किंवा त्या नोकझोकमधली पण गंमत अनुभवता येईल. तर 12 जुलैपासून जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा bai ga.
Swapnil Joshi आणि pratharna bhere या सिनेमात मुख्य भूमिकेत आहेत. या दोघांचा संसार आणि त्यातील अडचणी आणि त्यामागच्या जन्मीच्या बायका या सगळ्यात प्रार्थनाची भूमिका जाणून घेऊयात. प्रार्थना, काय सांगशील एकंदरीत तुझ्या या भूमिकेबद्दल?
हाय अक्षय. सो येस, माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगितलं तर अबोली नावाचं कॅरेक्टर आहे हे आणि आजकालच्या जनरेशनची मुलगी, आज म्हणजे ह्या जनरेशनला रिप्रेझेंट करणारी मुलगी आहे आणि त्यामुळे तिचे विचार, तिचं राहणी करणी, तिचे स्वप्न ते पण आजच्या जनरेशनच्या मुलांसारखे आहेत. आणि अशा वेळेला नवऱ्याकडनं काहीतरी एक्सपेक्टेशन्स आहेत, पण नवरा ते पूर्ण करत नाही आणि म्हणून कुठेतरी ती भांडखोर अशी वाटते, पण तिच्या त्या भांडणामुळेच घडणारी ही स्टोरी. सो मला असं वाटतं की मी कॅरेक्टर निवडताना सगळ्यात पहिले मला माहिती होतं की 6 हिरोईन्स आहेत म्हटल्यावर हे का कॅरेक्टर निवडलं, तर म्हणूनच की कुठेतरी मला माहिती होतं की हे जे कॅरेक्टर आहे हिच्यामुळे हे सगळं घडतंय आणि म्हणून मला असं वाटलं की मितवा फिल्ममध्ये जे मितवाबरोबर रोमॅन्स करायला मिळाला होता तो मिळाला नाही, म्हणून स्वप्नीलबरोबर ह्या फिल्ममध्ये माझ्या डिरेक्टरनी सांगितलं की तुम्हाला त्यांच्या आत्ताच्या ह्या जनरेशनच्या बायकोचा कॅरेक्टर करायचं आहे, would you be interested? आणि मी लगेच हो म्हणाले आणि मी कॅरेक्टर केलं. सो येस, आमची bai ga फिल्म आता 12 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. तर तुम्हा सर्वांना ADN न्यूजच्या सर्व सर्व रसिकांना नम्र विनंती आहे की फिल्म थिएटरमध्ये जाऊन बघा 12 जुलैपासून. Thank you.
या चित्रपटात swapnil joshi मुख्य भूमिकेत आहे. त्याच्यासोबत अभिनेत्री pratharna bhere, Sukanya मोने, आदिती सारंगधर, दीप्ती देवी, नम्रता गायकवाड, नेहा खान, सागर कारंडे सुद्धा आहेत. bai ga या चित्रपटातील अभिनेत्री नम्रता गायकवाड ही मूळची नाशिकची आहे, पण तिने चित्रपटात कोल्हापुरी तडका लगावलाय. नम्रता, तुझ्या कोल्हापूरच्या भूमिकेबद्दल नक्की आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
खरं तर bai ga हा माझा सिनेमा 12 जुलैला प्रदर्शित होतोय, ज्याच्याविषयी मी खरंच खूप एक्सायटेड आहे. कारण या सिनेमामध्ये श्रुती नावाचं कॅरेक्टर करते मी. ती श्रुती खरं तर 25 दिवस आम्ही लंडनला, म्हणजे महिनाभर आम्ही लंडनला शूट करत होतो आणि श्रुती नावाचं जे कॅरेक्टर मी करते, जर तुम्ही ट्रेलर पाहिला असेल सिनेमाचा तर त्याच्यामध्ये कळेल की ते साधं सुधं कॅरेक्टर नाही आहे, ते कोल्हापूरची लवंगी मिरची तडका फडका अशा पद्धतीचं ते कॅरेक्टर आहे. 60-70च्या दशकातली ही श्रुती असल्या कारणामुळे तिच्यामध्ये तो ब्लॅक अँड व्हाईट जमाना आहे आणि तो जो लुक आहे म्हणजे शर्मिला टागोरचा लुक किंवा बॉलिवूड त्या काळातल्या अभिनेत्री, त्यांचं इथे फूल असतं, वेणी असते, असा सुंदरसा लुक मी कॅरी करते. माझ्यासाठी खरं तर चॅलेंजिंग हे होतं की फॉरेनमध्ये जाऊन कोल्हापुरी कॅरेक्टरचा टोन मला पकडायचा होता सगळ्यांसमोर. सो ते माझ्यासाठी खरंच चॅलेंजिंग होतं. आता का? कारण माझा जन्म नाशिकचा आहे, त्यामुळे जन्म नाशिकचं आणि माझं सगळं कर्मभूमी मुंबई असल्या कारणामुळे माझी भाषा वेगळीच होती, त्यामुळे कोल्हापूरचा टोन मला वेगळा पकडावा लागला होता, ज्याच्यासाठी वेगळा अभ्यास करावा लागला होता. आमचे डिरेक्टरच कोल्हापूरचे असल्या कारणामुळे मला थोडीशी त्यांची मदत झालीच होती. पण अशा या गमती जमती ज्या मी माझ्या कॅरेक्टरच्या सांगते, पण अशा या गमती जमती ज्या मी माझ्या कॅरेक्टरच्या सांगते, मला असं वाटतं प्रत्येक हिरोईन, 6 हिरोईन्स आहेत या सिनेमामध्ये, तर त्या एक विदर्भाची आहे, एक मालवणची आहे, एक सगळीकडच्या आहेत, अख्ख्या महाराष्ट्राला कॅप्चर केलं. असा हा गमतीदार सिनेमा, एंटरटेनमेंट फुल ऑन असा सिनेमा आम्ही 12 जुलैला घेऊन येतोय आपल्या जवळच्या आणि लांबच्या थिएटरमध्ये. तेव्हा अजिबात तुम्ही कसली हाईगाई न करता पहिले सिनेमा जाऊन बघा, कारण की याच्यामध्ये फक्त बायका बायकांचाच सिनेमा असं पण नाही आहे. तो छान भाष्य करतो रिलेशनशिपवर. मग रिलेशनशिप म्हणजे तुमचं भावासोबत असेल, नवऱ्यासोबत असेल, मित्रासोबत असेल किंवा कोणासोबतही असेल, तुमच्या वडिलांसोबत असेल, पण त्या नात्यामध्ये कधी कधी मायनस पॉईंट्स होतात, तर ते प्लस कसे करता येईल याच्याविषयी हा भाष्य करतो सिनेमा. त्यामुळे bai ga हे खरं तर उद्गारवाचक आहे आणि काही झालं किंवा काही कुठल्या सिच्युएशनला आपण अडकल्यावर बाई ग असं जे होतं ना, तर ती गंमत या सिनेमामध्ये आहे. तर मला तुम्हा सगळ्यांना ADN न्यूजच्या सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की 12 जुलैला बाई ग हा सिनेमा तुमच्या जवळच्या आणि लांबच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की नक्की बघा.
नेहा खान बाई ग या चित्रपटात आणखीन एक अभिनेत्री असून ती मूळची विदर्भातली आहे आणि तिने चित्रपटात सुद्धा विदर्भातीलच मुलीची व्यक्तिरेखा साकारली आहे. नेहा, विदर्भातील बायकोची भूमिका साकारताना तुला नक्की कसा अनुभव आला होता, याबद्दल काय सांगशील?
12 जुलैला बाई ग चित्रपट येतोय आणि माझी भूमिका त्यामध्ये मी विदर्भाची पोरगी म्हणून काम करते. माझा कॅरेक्टर विदर्भाचा आहे आणि त्यामध्ये मी विदर्भ लँग्वेज यूज केली आहे. खरं सांगाल तर मी पण विदर्भाचीच आहे. तर मला खूप मजा आली हे कॅरेक्टर करायला, कारण माझ्या मनात होतं की मला विदर्भाची लँग्वेज ही खूप गोड लँग्वेज आहे आणि मला ते लँग्वेज वापरायची होती, कारण आपण जिथे राहतो तिथली आपल्याला प्राऊड फील होतो ना की नाही, आपण जिथे राहतो तिथलं आपण प्रेझेंट करावं असं वाटतं. तर I am very blessed that की पारुल सरांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली आणि खूप छान गाणे आहेत. माझं एक स्पेशली गाणं आहे त्याच्यामध्ये, क्लब सॉन्ग आहे, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आजच रिलीज झालेलं आहे. त्या गाण्याला खूप प्रेम द्या आणि रील्स करा आणि व्हायरल करा त्या सॉन्गला. खूप छान गाणं आहे, DJ सारखं, म्हणजे सगळ्यांना आवडेल असं गाणं आहे. आणि जंतर मंतर तर ऑलरेडी तुम्ही लोकांनी खूप त्याला ट्रेंडिंग केलंच आहे. तसंच प्रेम गोरी गोरी पान फुलासारखी छान याला द्या. आणि बाई ग हा चित्रपट फक्त बाईंनाच बघावा असा नाही आहे, तर पुरुषांसाठी पण हा चित्रपट आहे. कारण आपण बघतोय की या काळात खूप ब्रेकअप्स आणि डिवोर्स होत आहेत. ते का होत आहेत, आपण कुठे चुकतोय? कारण खूप इगो क्लॅश होतात, अंडरस्टँडिंग नसतं किंवा कुठे कुठे आपल्या छोट्या छोट्या गोष्टी राहून जातात. तेच नको व्हायला आणि कसं लहान लहान गोष्टी विसरून आपण समोर जायचं आणि रिलेशनला कसं मेंटेन करून चालायचं, तेच हा चांगला मेसेज या चित्रपटात दिलेला आहे, बाई ग. मी ADN प्रेक्षकांना सांगेल की 12 जुलैला चित्रपट येतोय बाई ग, नक्की नक्की पाहायला जा.
वर्तमान आयुष्यात swapnil joshi याला बायकोचं मन काही कळालं नाहीये. मागच्या 5 जन्माच्या बायकाच्या अपूर्ण इच्छा तो कसा पूर्ण करतो हे पाहणं फार औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. नमस्कार.